महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खासदार बळवंत वानखडे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे हे प्रचंड मताने विजयी झाल्याने ते खासदार म्हणून मुंबई येथे मातोश्रीवर पोहोचले असून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वेसर्वा माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सदिच्छा भेट घेऊन आशीर्वाद घेतले. याप्रसंगी त्यांनी अमरावती लोकसभा क्षेत्राचा नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचे पुष्पगुच्छ देऊन उद्धवजी ठाकरे यांनी अभिनंदन केले. यावेळी प्रामुख्याने माननीय यशोमतीताई ठाकूर, माजी महिला व बालविकास मंत्री तथा माजी पालकमंत्री अमरावती, माननीय बबलू देशमुख, माननीय वीरेंद्र जगताप, माजी आमदार उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विक्रम ढोके, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.